उदगीर तालुक्यातल्या तिरुमध्यम प्रकल्पातून प्रशासनाच्या वतीनं प्रकल्पातील गाळ काढण्याचा उपक्रम सुरू असून तहसीलदार रामेश्वर बोरगावकर यांनी तिरुमध्यम प्रकल्पाच्या ठिकाणी भेट दिली. आजूबाजूचे शेतकरी हे गाळ आपल्या शेतामध्ये टाकून घेत असून हा गाळ उपसा केल्याने शेतकऱ्यांना याचा दुहेरी फायदा होणार आहे. गाळ उपसा केल्याने पाणी साठ्यात वाढ होईल, तसेच शेतकऱ्यांच्या जमिनी सुपीक होऊन उत्पन्नात देखील वाढ होईल. त्यामुळे परिसरातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी प्रकल्पातील गाळ हा आपल्या शेतामध्ये टाकून घ्यावा असे आवाहन उदगीरचे तहसीलदार रामेश्वर बोरगावकर यांनी केले आहे. ट्रॅक्टर आणि जेसीबीच्या माध्यमातून उपसा केलेला गाळ हा शेतकऱ्यांना मोफत त्यांच्या शेतामध्ये टाकण्यात येत आहे.